नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या आंबा या पिकाला मोहर लागलेला आहे आणि हा मोहर गळण्याची समस्या अनेक शेतकऱ्यांना जाणवत आहे. हा आंबा मोहोर गळण्यासोबतच आंब्याला जी काही छोटी फळं लागलेली आहेत, ज्वारी एवढी जी फळं आहेत ती गळण्याची सुद्धा समस्या इथे जाणवत आहे. आता आंबा पिकावरचा हा जो काही मोहर आहे हा मोहर गळू नये म्हणून अनेक रासायनिक उपाययोजना देखील केल्या जातात. परंतु आफ्टर कोविड नाईन्टीन त्यानंतर अनेक शेतकरी किंवा आंबा खाणारे जे काही कस्टमर आहे, ग्राहक आहे, तो सुद्धा जागरूक झालेला आहे. या सगळ्यांना सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला आणि फळपिकच पाहिजे. यासोबतच सध्या इतर कुठल्याही पिकांवरती फुलं नाही आहेत, त्याच्यामुळं मध गोळा करण्यासाठी मधमाशा या प्रामुख्यानं या मोहरावरतीच जातात आणि तिथूनच मध गोळा करतात. आणि मधमाशा या परागीभवन या प्रक्रियेमध्ये खूप महत्त्वाचा रोल बजावत असतात. त्यामुळं आपण या आंबाच्या मोहरावरती कुठली रासायनिक फवारणी करू शकत नाही. तर आता आपण इथं पाहणार आहोत तर सेंद्रिय पद्धतीने आंबा पिकावरती जो काही मोहर गळण्याची समस्या आहे ती कशी थांबवायची. तत्पूर्वी मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. तर चला पाहूया. आता आंबा मोहोर गळू नये म्हणून सुरुवातीपासूनच आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं हे फार महत्त्वाचं असतं. आंबा पिकाला साधारणपणे तीन ते चार वर्षांनी आंबे लागण्यास सुरुवात होते. ही जी काही आंबे लागण्याची सुरुवात आहे ही वाणानुसार वेगवेगळी असू शकते, परंतु साधारणपणे दोन ते अडीच वर्ष आपल्याला त्याच्यावरती कुठलीही फळधारणा घ्यायची नाही, कारण या कालावधीमध्ये आंब्याचं झाड सशक्त बनतं आणि त्याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने होतं आणि नंतर मोहर गळण्याची समस्या ही कमी जाणवते. त्यामुळं सुरुवातीपासूनच म्हणजे मोहर लागण्याच्या आधीपासूनच नोव्हेंबर डिसेंबरपासून आपल्याला उपाययोजना करायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला जीवामृत आणि वेस्ट डिकम्पोजरचा वापर करायचा आहे. तर यासाठी आपल्याला प्रमाण किती घ्यायचं आहे, तर वेस्ट डिकम्पोजर आपल्याला शंभर ते सव्वाशे मिली प्रति झाड एवढं घ्यायचं आहे. आता त्या झाडाला जेवढं काही पाणी लागतं त्या पाण्यामध्ये हे टाकायचं आहे आणि त्याची आळवणी आपल्याला रिंग पद्धतीने या आंब्याच्या खोडाभोवती करायची आहे. त्यानंतर जी काही दुसरी आळवणी आहे ही आपल्याला जीवामृतची घ्यायची आहे. जीवामृतचं प्रमाण आपल्याला अर्धा लिटर घ्यायचं आहे आणि झाडाला जेवढं काही पाणी लागेल त्याच्यामध्ये टाकून ती रिंग पद्धतीने आळवणी आपल्याला इथं करायची आहे. अशा पद्धतीने जर आपण केलं तर चांगल्या पद्धतीनं अन्नद्रव्य व्यवस्थापन तिथं केलं जातं आणि आंबा मोहर गळण्याची समस्या तिथं कमी केली जाते. त्यानंतर आपल्याला आंबा पिकाला शेणखत हे वारंवार टाकत राहायचं आहे. साधारणपणे चार ते सहा महिन्यातून एकदा आपल्याला एक ते दोन किलो चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला तिथं टाकायचं आहे. त्यानंतर आंबा मोहर गळू नये म्हणून आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. तर ही फवारणी घेण्यासाठी आपल्याला वेस्ट डिकम्पोजर, फुलविक ॲसिड आणि पोटॅशियम ह्युमेट म्हणजे ह्युमिक ॲसिडचा वापर करायचा आहे. तर याचं प्रमाण आपलं दहा मिली प्रत्येकी हे जे काही वर द्रावण सांगितले तर ते घ्यायचं आहे, तीन लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे हे तिन्ही मिळून आपलं तीन तीस मिली होणार आहे आणि ते तीन लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जे काही पोटॅशियम ह्युमेट आहे आणि वेस्ट डिकम्पोजर आहे याच्यामुळे अन्नद्रव्य व्यवस्थापन चांगलं होतं आणि जे काही फुलविक ॲसिड आहे तर फुलविक ॲसिडमुळे फुलं गळण्याची समस्या तिथं कमी केली जाते. अशा पद्धतीने आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. मोहर अवस्थेमध्ये असताना पाण्याचं व्यवस्थापन करणं हेही खूप महत्त्वाचं आहे, कारण आंब्याचा मोहर गळण्यामागे हेही खूप महत्त्वाचं कारण असतं. तर आंबा पिकाला पाण्याचा ताण पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे, परंतु झाडाच्या खोडाभोवती पाणी साचून राहणार नाही, तिथं वापसा परिस्थिती कायम राहील हे लक्षात घ्यायचं आहे. आता मंडळी, आंब्याचा मोहोर गळण्याची काही कारणं आहेत, तर ती नेमकी कोणती कारणं आहे हे आता आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे वातावरणातील जी काही आर्द्रता आहे, जी काही ह्युमिडिटी आहे ती कमी जास्त होणे, तापमानामध्ये घट होणे आणि यामुळं आंबा पिकावरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो, जसे की भुरी असेल आणि इतर जे काही बुरशीजन्य रोग आहेत, करपा असेल, यांचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. यासोबतच मावा, तुडतुडे यासारख्या किडींचा देखील तिथं प्रादुर्भाव होतो आणि या किडींमुळेच या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त होण्यामध्ये तिथं चालना मिळते. तर आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे मावा, तुडतुडे आणि रसशोषक ज्या काही किडी आहेत तर त्यांचा प्रादुर्भाव इथं नियंत्रणामध्ये आणणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला बायोमिक्सची फवारणी करायची आहे. तर त्यासाठी प्रमाण आपल्याला पंधरा ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि जर बायोमिक्स लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर ते पंधरा मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घेऊन पहिली फवारणी आपल्याला फुलोरा अवस्थेमध्येच करायची आहे. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला लॅकिनिसिलियम लॅकॅनी आणि बिव्हेरिया बॅसिलियना या जैविक बुरशींची आलटून पालटून एक फवारणी घ्यायची आहे. याचं प्रमाण आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. पहिली फवारणी आपण बायोमिक्सची घेतली, दुसरी फवारणी आपण दुसरी आणि तिसरी फवारणी आपण लॅकेनिसिलियम लॅकॅनी आणि बिव्हेरिया बॅसिलिया या दोन जैविक बुरशींची घेतली आहे. या दोन जैविक बुरशींमुळं करपा रोग असेल, भुरी रोग असेल यावर नियंत्रण मिळवता येतं आणि बायोमिक्समुळं ज्या काही रसशोषक किडी आहेत त्यांवरती नियंत्रण मिळवता येतं. त्यासोबतच बायोमिक्समुळे अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तिथं खूप चांगल्या पद्धतीने करता येतं. त्यानंतर चौथी फवारणी आपल्याला Pseudomonas fluorescens, Bacillus subtilis, protein hydrolysis, Metarhizium या सगळ्या जैविक बुरशींची मिळून करायची आहे. यासाठी आपल्याला प्रमाण ती तीन ते पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये घ्यायची आहे. तर या जैविक फवारणीमुळं तिथं आंबा पिकावर येणारा ताण हा नियंत्रणामध्ये राहतो. त्यानंतर जो काही मावा, तुडतुडे यासारख्या किडींचा प्रादुर्भाव तिथं कमी केला जातो. यासोबतच जो काही भुरी आणि करपा हा रोग आंबा पिकावर आपल्याला पाहायला मिळतो त्याचा देखील इथं स सहजपणे नियंत्रण करता येतं. तर मंडळी, आपल्याला अशा पद्धतीने या चार फवारण्या फुलोरा अवस्थेमध्ये असताना करायच्या आहेत.
मंडळी, या फवारण्या आपल्याला सकाळी आणि संध्याकाळीच घ्यायच्या आहे, कारण आपण या फवारण्या जैविक जीवाणूंच्या घेणार आहोत. उन्हाच्या संपर्कामध्ये जर त्या आल्या, उन्हाच्या वेळेस आपण जर फवारणी केली तर त्याचे परिणाम तितके आपल्याला चांगले मिळत नाही. त्यामुळं सकाळी आणि संध्याकाळी शक्यतो या फवारण्या घ्यायच्या आहेत. फवारणी करत असताना आपल्याला एस टी पी पंपाचा वापर करायचा आहे, जेणेकरून झाड उंच जरी असली तरी देखील तिथं सहजपणे आपल्याला चांगल्या पद्धतीने फवारणी करता येईल. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत आला असालच, परंतु तुम्हाला हे सगळं लिखित स्वरूपामध्ये जर पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये आपला एक लेख याआधी आपण प्रसिद्ध केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती देखील तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण आंबा पिकावर येणारा जो काही मोहर आहे तर त्या मोहराचं गळ कशी थांबवायची हे इथं पाहिलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आंबा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि पाहूया सेंद्रिय शेतीचं शास्त्रशुद्ध परिपूर्ण तंत्रज्ञान. तोपर्यंत धन्यवाद.